नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत दोडक्याची चमचमीत अशी भाजी. एकदा खाल तर अशी भाजी तुम्ही नेहमी बनवाल. तर इथे आपण हे दोडकं जे आहे ते आता त्याची सालं काढून घेणार आहोत सोलरच्या मदतीने. तर इथे पूर्ण सालं आपण हे काढून घेणार आहोत. तर इथे कोळी कोवळा दोडका असतो तर तो म्हणजे लवकर असा शिजतो. तर इथे आपला दोडका जो आहे तो सोलून झालेला आहे. त्यानंतर इथे मी ते असं बारीक असं त्याचे तुकडे करून घेणार आहे. दोडका जर का कोवळा असेल तर तो शिजतो देखील लवकर. तर इथे आपण ही दोडक्याची जी भाजी आहे ती वाफेवरच शिजवणार आहोत. तर इथे मी दोडक्याचे पूर्ण असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी जिरे टाकून घेतलेलं आहे, उभा चिरलेला कांदा टाकलेला आहे. त्यानंतर इथे कढीपत्त्याची चार ते पाच पानं टाकून घेणार आहे आणि कांदा चांगला असा परतून घेणार आहे. तर इथे कांदा शिजत असतानाच आपण इथे अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकून घेणार आहोत. त्यानंतर इथे आपण बारीक कट केलेला असा टोमॅटो टाकून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण सर्व मसाले टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे, पाव चमचा, अर्धा चमचा घरगुती मसाला, पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, पाव चमचा धने जिरे पावडर आणि पाव चमचा आपण गरम मसाला टाकणार आहोत. त्यानंतर हे व्यवस्थित असं परतवून घ्यायचे आहेत, मसाले चांगले शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे आपले मसाले चांगले शिजलेले आहेत. त्यानंतर आपण हे बारीक असं कापून घेतलेला आपण दोडकाचे दोडका जो कापून घेतलेला होता तो टाकणार आहोत. त्याचबरोबर मी इथे छोट्या आकाराचा एक बटाटासुद्धा त्याच आकारामध्ये कापून टाकलेला आहे. तुम्हाला बटाटा टाकायचा असेल तर टाकू शकता, नसेल टाकायचा तर स्किप केलं तरी चालेल. तर इथे चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. आणि ही भाजी जी आहे ती आपण वाफेवरच शिजवणार आहोत. त्यासाठी इथे मी एका प्लेटमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. तर इथे दोन मिनिटांनंतर इथे आपल्या भाजीला बघा कसं पाणी सुटलेलं आहे. तर ह्या पाण्यातच ही भाजी शिजवायची आहे, वरून आपण पाणी टाकायचं नाही.
तर पुन्हा एकदा आपण हे कढईवर झाकण ठेवून देणार आहोत. त्यानंतर चार ते पाच मिनिटांनी इथे आपली भाजी चांगली शिजलेली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपली भाजी जी आहे ती पूर्णपणे वाफेवरच शिजलेली आहे. त्यानंतर इथे मी टाकलेला आहे भाजलेल्या शेंगदाण्याचं पावडर टाकलेले आहे. त्याचप्रमाणे इथे मी भाजलेल्या खोबऱ्याचं खोबऱ्याची पावडर टाकलेली आहे. तर इथे हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा एक वाफ देऊन घ्यायची आहे. तर इथे बघा आपली भाजी रेडी झालेली आहे कोथिंबीर टाकून इथे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीची भाजी ट्राय करून बघा. Bye bye.